नमस्कार मित्रांनो, माझे नाव रुपेश पटाईत. आज आपण बोलणार आहोत अशा व्यक्तीबद्दल ज्यांनी अंधकारातून समाजाला प्रकाशाकडे नेलं, महात्मा ज्योतिराव फुले. महात्मा फुले हे फक्त समाजसुधारक नव्हते, ते समाजातील प्रत्येक दुर्लक्षित व्यक्तींचे तारणहार होते. स्त्रियांना शिक्षणाचा अधिकार मिळावा, शूद्र अतिशूद्रांना मानव म्हणून जगण्याचा हक्क मिळावा, अंधश्रद्धा आणि जातीभेद संपावेत यासाठी त्यांनी आयुष्यभर संघर्ष केला. एकोणावीसशे अठ्ठेचाळीसमध्ये त्यांनी सावित्रीबाईंसह पुण्यात पहिली मुलींची शाळा सुरू केली. तेव्हा लोक विरोध करत होते, खडे मारत होते, पण फुले दाम्पत्य थांबले नाही. कारण त्यांना माहिती होतं, शिक्षण हीच खरी क्रांती आहे. फुले म्हणायचे, शिकलेला माणूस कधीही गुलाम होत नाही. त्यांच्यासाठी समता, न्याय, स्वाभिमान हे केवळ शब्द नव्हते, तर जीवन जगण्याचा मार्ग होता. ते म्हणाले होते, शूद्र अतिशूद्रांच्या डोळ्यात प्रकाश आणण्याचं काम मी करत आहे. आज आपण जे मूलभूत अधिकार उपभोगतो त्यांचा पाया रचण्यात महात्मा फुलेंचा मोठा वाटा आहे. आज प्रश्न असा आहे, आपण महात्मा फुलेंचे विचार जगतो आहोत का? अंधश्रद्धा, भेदभाव, विषमता ही अजूनही आपल्या समाजात आहेत. महात्मा फुले आपल्याला सांगून गेले, विचार बदला, शिक्षण घ्या आणि स्वतःसोबत समाजालाही मुक्त करा. महात्मा फुले यांचा स्मृतिदिन म्हणजे केवळ स्मरण नाही, तर विचारांना कृतीत उतरवण्याची प्रतिज्ञा. जय ज्योतिबा, जय क्रांती. मित्रांनो, Video आवडल्यास लाईक, कमेंट आणि शेअर करा आणि अशाच प्रेरणादायी विचारांसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.